नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना. या जेवायला. आज बघा कुकरमध्ये भात केलाय लय दिवसातनं, म्हणजे दुसऱ्यांदाच केलाय कुकर. असाच हाय असाच नवीन होता बेडमध्ये, त्याचा धुणं भांडी करताना बाहेर काढला. मग आई म्हणली वापरा की कुकर कशाला ठेवलाय घरात, म्हणून ती काढला. बघा पहिल्यांदा भात खात घातला शिजाय तेव्हा शिट्टी बी झाली नाही त्याची, आणि आता दुसऱ्यांदा घातल्यावर बघा आज मनानं शिट्टी झाली त्याची. भात केला कुकरमध्ये, मऊ लुसलुशीत झाला या, आणि भरपूर बी झाले. डबं होतं पण साईडला काढून ठेवले ते. का तर त्या डब्यातला भात किती पुरायचा, एवढूसा डबा ह्या आकाराचाच बघा, आणि उंचीला एवढाच, एक डाळ घालायला आणि एक भात घालायला, म्हणून ती डबं बाजूला काढून ठेवलं, नुसत्या कुकरमध्ये घातलं. कुणाला लावाय बी येत नव्हता, आईला माझ्या येतंय पण आम्हाला येत नाही लावायला. आईनं पहिल्यांदा लावून दाखवलं तर आज मनानंच लावला बघा. आणि भाकरी केले त्या या बटाट्याचं कालवण केलंय. इथं अण्णाला जेवाय वाढलंय, तिथं भाऊजी ह्यांनी जेवत्यात आहे. मग जेवाय वाढून बसली.
या जेवाय मित्रांनो.
आणि बाहेर पाऊस पडतोय मुसळधार. पोरं बिरं जेवून आता झोपले, ती सगळी पोरं झोपली बघा आज. एक ना एक पोरग झोपलं या. आणि दिदान गुडा आहे ती वरच्या घरात बसलेली, त्यांना झोप लाग नाही, जागीच आहे ती. मम्मी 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 करते ती. बसा म्हणलं गपचीप, आता आम्ही जीव का नको. त्यांना आधी जेवाय घातलं दूध भात. योगा इथं गुडले ना, योगा दूध भात इथं असंच ठेवून गेले. आता ही मांजराला ठेवायला लागल. मांजराला बी दुसरा काला बिला करून घालण्यापेक्षा हाय हीच ठेवती खरकाट तिला. अरे मांजर बी घरात आहे म्हणून उंदीर ही नाही, आपलं आधीच मातीचं घर, त्यात उंदरं बिंदरं लागते ती. मांजरानं म्या म्या केलं का त्याच्या आवाजानंच उंदीर येत नाही. काल देऊ का अण्णा तुम्हाला? भाऊजी भात घे थोडा.
नको मला भात घ्यायला थोडा.
हम्म.
या बाजरीची भाकर आहे खमंग.
बस. बाजरीची भाकर हाय, संध्याकाळची बाजरीची भाकरच गरम गरम खायला चांगली लागते. बाजरीची भाकर संध्याकाळची गरम गरम छान वाटते, पोट भरल्यावर वाटतं भाकर एक खाल्ली म्हणजे. आणि ह्याचं चपात्या दोन टायमाला सारख्या खाऊ वाटत नाही, ते नको वाटते त्या चपात्या खायला, पोट नुसतं गचगच होतंय. म्हणून संध्याकाळचा भात बीत पोरं खाते ती, म्हणून हे करावं लागतंय भात पोरांच्यासाठी. रोज काय आम्ही कंटिन्यू भात करत नाही, पण असं दोन रोजातनं चार रोजातनं भात करतो. पोरं म्हणजे रोज बी केलं का पोरं खात नाही ती. मग काय होतंय, भात करायचा आणि तसा शिळा राहायचा आणि सकाळपारी कोंबड्याला टाकायचा. ही कोंबड्याची दर मस्त असं ना असं आपण तांदूळ टाकतोच कोंबड्याला, पण भात शिजवून त्यात आपण पांढरा जर केला तर काय नुसतं मीठच टाकणार आणि पाणी असतंय. पण फोडणीचा भात बीत केला तर काय उन्हाळ्या दिवसाचा राहतच नाही, दुसऱ्या टायमाला खायला म्हणलं तर राहत नाही भात. ती मसाला घालतो आपण, लसूण घालतो, जिरं घालतो, त्याच्यामुळं त्या लसणाच्या हे ना उकाडा जरा जास्त पडला का त्यांना इठून जातंय मग ती लगेचच. त्या दिवशी नको आम्ही फोडणीचा भात केला, त्या मावशी आल्या शिर्डीचा तवा, आणि सकाळ संध्याकाळी कुणी थोडा थोडाच खाल्ला भजी ही केल्यामुळं, सकाळपारीपर्यंत भातच राहिला नाही.
बघू भात थोडा.
किती देऊ बघा,
बस दूध आहे का त्याला?
हाय की
दूध थोडं दे.
बघा, दूध भात चांगला असतो बघा.
दूध भात तूप आहे घ्या. नुसतं दूध पातळीने तापतंय मग येते की
तूप पण आपलं घरचं आहे बघा म्हशीचं.
बघा दूध.
बोल.
अगं पातेल भरून आहे म्हणते आणि बघा दूध म्हणते बे.
आ
पातेल भरून घरची मसर आहे ती बघा दूध म्हणते बे.
बस बस.
आ पुन्हा लय वाढलं म्हणतात
वाढ ते भरून खाऊ दे. आर
अण्णाला पण दूध भात दे.
होय
दूध भात तूप
घ्या ना दूध भात बी.
आर डोण्यागत नुसतं गडी नुसता बोक्यागत झाला पाहिजे खाऊन.
थांबा तूप देते तुम्हाला. पगळलं बघा, गरम तव्यात नुसतं ठेवलं तर पगळलं.
पोळ पोळ झालं.
बेहलं तुला होती. थोडं थोडं बाबा काय वाटलं तू?
नाही नाही थोडंच पडलंय की चमच्याभर.
अरे खा गेला का?
लय तूप झालं, लय तूप पण चांगलं नसतं
चांगलं कसं नसतंय, देशी म्हशीच आहे की खावा.
वाढ भात.
लोक चमच्याभर ती झोकून वतायचं मग तसलं बरं आहे मग म्हणायचं ही मागून आणल्यावर देते का पुढे अजून म्हणायचं.
बघा. तूप चांगला एक नंबर पाहिजे असलं सांगा.
तुम्हाला बघा भात
म्हणाल थोडं भात
बस.
देऊ का?
भात लय केला का?
अजून जेवायचंय की आम्हाला?
झाला का माणसं जेवायची ती अजून.
<laughs>
तुझं भाकरमय झालं का?
अरे विचारलं म्हणून काय झालं?
आय जेवायचे, मी जेवायचे, ताय जेवायचे.
वार पट्ट्या वत कचकून वत अजून.
वतलं तीन ठिकाण्यांवर.
बस बस.
हा
अरे बस बस.
अहो त्यांच्या जीवाला खायचं तवा बस म्हणताय, तुम्हाला खायचं तवा बस का?
अगं त्या त्याला लय वाढत जाऊ नको, ती लय फिरत नाही, बैठे काम करते.
मोठे उद्याला काय? होय
हा मी लय फिरतो, मला वाढत जाऊ जास्त.
वाढलं बी लय वाढलं म्हणलं की आता.
काय
दोन तोंडी मांडोळ आहे ती.
साखर टाकू का तुम्हाला?
टाकी
त्याने घेतली नाही म्हणून म्हणतो.
त्याला काय, त्याला
साखर आहे.
इसाळ करतो माझा नेहमीच ते.
त्यांच्या शरीरात पहिलीची साखर आहे काय साठलेली? होय भाजी
अण्णाला बी दूध भात साखर चपाती.
दूध नको मला, दूध नको मला.
घ्या ना
आधी त्याचं चार घास खाऊ दे, मग पुन्हा घेतो.
चार घास. हा खावा.
तो पाय चवलय बाहेर लागते, दोन दिवसाला चव निघून जाते.
निघून कसं जाते मस्त ओतलं या. भात घ्या ना थोडा,
घ्या की थोडं भात अण्णा.
दूध भात तूप घ्या की थोडस. मग त्यात देऊ का थोडा भात?
अण्णाला आवडत नाही जास्त.
तूप सुद्धा खात नाही, भाकरच मी त्यात देतो.
त्यांना भाकर झाली नाही. आपल्या भाकरी असते त्या मोठ्या, आमच्या आईच्या असते त्या छोट्या भाकरी. ती आईची एक भाकर खातात पण आपल्यात खातात आमची तर तेवढी एक भाकर एक उरवली नका एवढ्यातली, एक अजून तुकडा उरवला त्यांनी. कांदा चिरायला लावला, खाल्ला नाही जास्त.
इथं बी नाही कांदा.
नाही का आम्ही खातो मग आता काय काय. दूध ही सकाळचा या हो आत्ताचं दूध तिथं तापवलंय वगैरे आजीच्यातले न्याय येते म्हणलं आज कोण सुद्धा न्यायला नाहीत पावसामुळं.
आणि पावसामुळे डेरीला घालायचं बंद.
डेरीला बी घालाय जाईना.
इरजण लावते आता कोमट दूध करून ह्यातलं आता दही साय पण आहे ह्याच्यात. बघू गारट्यानं आता पाऊस येतो ह्याच्यात लोणी बिणी निघलं तर तापलंय चांगलं. देऊ का दूध आता तरी?
नाही बाबा, ही चव लय बाहेर लागते.
दूध नकोस का मग?
अह.
नको तर राहू दे मग, आता काय करायचं? नाही म्हणल्यावर काय औषध आहे का तुम्हाला? म्याव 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 या. नाही माझा वाटतं मग खाली
तर का ते
अरे खाते ते हिंडाय गेले काय पावसात आता?
असेल बसलं असेल.
बसला असेल देवा देवा करून वाजायचं.
हम्म. काय देऊ भाऊजी?
काय नाही आता मला भरलं नाही का
भरलं का आता? ढेकाळ भरलं का ढेराक भरलं?
वाद गाड्याला पितळी भरून देतो पाल.
त्यांना प्याय नको म्हणतोय का आम्ही दूध? दूध प्यायला तर ताकदी राहते त्या.
दूध त्याला गैज लागतं
पातळ झार आणि घटमुट म्हशीचं नको.
शरडाचं.
होय, म्हशीचं दूध कसं घटमुट असतं या, आणि देशी गाईचं म्हणते तर पातळ झार पाण्यावाने दूध, आणि त्या जर्शीच तर काय बोलायच नको.
अगं तीस
लहान बाळाला चांगलं आहे दूध.
हं, लहान बाळासनी आता जन्मलेले असते ती, आणि त्यांना खरंच आता त्या दुधाची गरज असते, मग त्यांना ती पातळ असतं दूध, पचायला हलका असतं म्हणून ती पाजते ती.
शेरडा चांगला आहे.
म्हशीचं दूध जर पाजायचं म्हणलं त्यात पाणी वाटते ते निमेला निम.
खिलार गायचं दूध बसा ना जरा.
बसा ना.
आणि शिळीचं दूध तर लयच भारी झाड पाडल्याचं असतं.
खिलार गायचं दु- दुधाचं अं, हे खिलार गायचं अं, दुधाचं तूप.
चार हजार रुपये किलो आहे.
ए दोन हजार आहे.
एक हजार आहे. ए एक हजार आहे.
शहरातले चार हजार आहे.
हजार रुपये हेच आहे म्हशीचं.
कशाला? ही सा पाचशे का साडेपाचशे आहे.
हा त्याला मिसळून.
डालडा असतो त्याला नसतं मिसळते ते शहरात.
ओरिजिनल देतोय कोण?
मित्रांनो तसंच आहे का नाही शहरात?
तुला घरचं आहे ती तुला कळना किंमत सुद्धा.
मला काय किंमत काय खरंच तसं आहे, इतकं महाग नाही तूप, म्हणजे लईत लई पाचशे साडेपाचशे पर्यंत आहे. जर कुणाला माहिती असलं तर कमेंटमध्ये सांगा तूप कसं किलो आहे. म्हणजे आमचं काही विकायला नाही बरं का, आम्ही खायलाच म्हणले ना, माणसाला विकते काय की तूप ही.
बाय.
बाय.